ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
ॐ साई क्रीडा मंडळ महालक्ष्मी नगर साईबाबा मंदिर यांच्या माध्यमातून शोभा प्रभाकर सुर्वे यांच्या स्मृती प्रित्यर्थ यशवंत सुर्वे, दिलीप सुर्वे, रुपेश सुर्वे यांच्या स्मरणार्थ तसेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सुर्वे चषक दोन हजार पंचवीस भव्य अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही दिनांक एकोणतीस व तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अशा दोन दिवसीय क्रिकेट सामना भरविण्यात आला असून हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्व स्विमिंग पूल जवळ नवरे नगर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन मिलिंद प्रभाकर सुर्वे यांनी केले होते. या कार्यक्रमात शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गान, सचिन गुडेकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या क्रिकेट सामन्याला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम मराठी अभिनेता विराज जगताप यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सामन्यात अंबरनाथ शहरातील बारा व शहराच्या बाहेरील आठ पेक्षा अधिक संघांनी सहभाग घेतला होता. तसेच या दोन दिवसीय क्रिकेट सामन्यात फायनलमध्ये आलेल्या दोन संघामध्ये अंतिम फायनल सामना खेळवण्यात आले. तसेच या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांचा व पाहुण्यांचा आयोजक ओम साई क्रीडा मंडळ सदस्य व मिलिंद सुर्वे यांच्या वतीने शॉल, श्रीफल व तुलसीचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. तसेच माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, मिलिंद गान, सचिन गुडेकर, प्रवीण गोसावी, प्रभाकर यशवंत सुर्वे, प्रकाश प्रभाकर सुर्वे, निलेश प्रभाकर सुर्वे, मिलिंद प्रभाकर सुर्वे, विपुल दिलीप सुर्वे, सुमित सुभाष मोरे, काव्या मिलिंद सुर्वे, सावी विपुल सुर्वे, प्रतीक प्रकाश सुर्वे, कर्ण प्रकाश सुर्वे यांच्यासह इतर मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेत क्रिकेट रसिका व खेळाडू यांनी मोठ्या उत्साहात क्रिकेट सामन्याचा आनंद घेतला. यावेळी आई स्वराज्य गावदेवी चिंतामणी कल्याण या संघाने प्रथम क्रमांक पटकावला असून एक्कावन्न हजार रोख रक्कम बक्षीस व ट्रॉफी पारितोषिक, तर रॉयल स्ट्रायकर अंबरनाथ या संघाने दुसरा क्रमांक पटकावला असून पंचवीस हजार रोख रक्कम बक्षीस व ट्रॉफी पारितोषिक देत सन्मान करण्यात आले. तसेच उत्कृष्ट गोलंदाज विकी व मालिकावीर सुनील विश्वकर्मा यांना सुद्धा ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच या सुर्वे चषक दोन हजार पंचवीस अंडर आर्म क्रिकेट सामन्याचे बातमी कव्हरेज करणारे अंबरनाथ शहराचे पत्रकार जाफर वनू यांचा मिलिंद सुर्वे यांच्या वतीने शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
तसेच या क्रिकेट सामन्याचे नियोजन चिंतामणी क्रीडा मंडळ, समीर साळुंके, प्रतीक पवार, तेजस मालुसरे, तेजस मोरे यांच्यासह सर्व ओम साई क्रीडा मंडळाचे सदस्य यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यास परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
ओम साई क्रीडा मंडळ आयोजक मिलिंद सुर्वे यांनी इथे ही मॅच आयोजित केली आमच्या नवरेनगर ग्राउंडमध्ये. त्यांचं थोडा टेक्निकल प्रॉब्लेम झाला, तर त्याच्यामुळे आपण नवरेनगर ग्राउंड त्यांना दिलं आणि त्या आठ टीमा अ, मुंबईवरनं आणि काही बारा टीम अंबरनाथमधल्या, अशा वीस ते बावीस टीमची ही दोन दिवसाची प्रति अ, स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये कालपासून ही सुरुवात झाली. आज आमच्या शहराचे शहर प्रमुख अरविंद जी वाळेकर साहेब त्यांनी इथे उपस्थिती लावली, मार्गदर्शन केलं आणि हा सर्व जो क्रिकेटचा माहोल अंबरनाथमध्ये चालतो तो एक मोठ्या प्रमाणावर इथे क्रिकेटच्या स्पर्धा होतात आणि यांची टीम ओम साई क्रीडा मंडळ आणि आमचे मित्र म- मिलिंद सुर्वे आणि त्यांची पूर्ण टीम यांना परत सर्वांना अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आमचं इथे जे क्रिकेट कंटिन्यू होतात नवरेनगरमध्ये सहकार्य करतो आणि क्रिकेट प्रेमीसाठी मिलिंद गान आणि मिलिंद गानचे अ, पदाधिकारी, कार्यकर्ते हे पण याच्यामध्ये सपोर्ट करतात. मी परत एक वेळा सर्वांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना, प्रेक्षकांना, कमिटीवाल्यांना, सर्वांनाच या ठिकाणी शुभेच्छा. आणि आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर साई क्रीडा मंडळ यांच्या वतीने सुर्वे चषक दोन हजार पंचवीस आपण या ठिकाणी आयोजित केला. त्या आयोजकांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो खेळाडूच्या वतीने. तिथे असं आम्हाला वाटतं दुसरं वर्ष आहे आणि असंच आपलं कार्य पुढे चालत राहो आणि चांगली म्हणजे मुलांना जे खेळाडू आहेत त्यांच्या प्रोत्साहन मिळण्यासाठी एक चांगलं म्हणजे छोट्या कमी ग्राउंडमध्ये चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आपण भरवल्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सर्वांनाच शुभेच्छा. येणाऱ्या वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो हेच मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.